गद्दारांना क्षमा नाही ही ताकीद असो वा जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर घ्यायचं नाही हा धमकीवजा सल्ला, केवळ या दोनच वाक्यांनी anand dighe हे झंझावती व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. दिघे साहेबांची गर्जना संपूर्ण महाराष्ट्रात घुमली. ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे अशी ओळख कमवलेल्या anand dighe यांचा धगधगता जीवन प्रवास मांडणारा धर्मवीर हा मराठी सिनेमा मध्यंतरी प्रदर्शित झाला. प्रसाद ओक यांनी हुबेहूब साकारलेली दिघे साहेबांची भूमिका, जुने ठाणे शहर, शिवसेनेची जडणघडण, अंतर्गत राजकारण हा सगळ्याच मसाला एकाच डिशमध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळाला. मात्र या निमित्तानं दिघे साहेबांशी निगडीत अनेक किस्से, आठवणी यांना महाराष्ट्रात उजाळा मिळाला. त्यातीलच एक किस्सा महाराष्ट्रात चवीला चर्चेला गेला. राजकारणात जेवढे मित्र तेवढे शत्रू या उक्तीप्रमाणे anand dighe यांच्याशी अनेकांचे वैर होते. त्यातीलच एक महत्वाचं नाव म्हणजे कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम, ज्याच्या नावाने भल्या भल्यांना घाम फुटायचा, ज्याच्या एका शब्दावर मुंबईतील अंडरवर्ल्डची सूत्र हलायची. त्या दाऊदनं एकदा भर दिवसा anand digहेंना मारण्याचा प्रयत्न केला होता. तो प्लेनही पद्धतशीरपणे आखण्यात आला होता. मात्र एका मराठमोळ्या माणसामुळे दिघे साहेबांचा जीव वाचला. काय घडलं त्या दिवशी? खरं तर anand dighe यांच्याकडे स्वतःची गाडी नव्हती. घरादाराकडेही पाठ फिरवलेले anand dighe शिवसैनिकांसह सार्वजनिक वाहतुकीने सगळीकडे फिरायचे. मात्र साहेबांना स्वतःचं वाहन असावं यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी एकत्र येत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वर्गणी गोळा करत एक गाडी विकत घेतली. गाडी घेतल्यापासून Girish Shilotri यांच्याकडे दिघे साहेबांच्या गाडीचं सारथ्य करण्याची जबाबदारी आली. ती थेट ज्या दिवशी दिघे साहेबांच्या गाडीचा अपघात झाला त्या अखेरच्या क्षणापर्यंत. याच गाडीतून anand dighe, चालक शिलोत्री आणि महत्वाचे कार्यकर्ते दर दिवशी ठाणा पिंजून काढायचे. त्या काही जिल्ह्याच्या सीमाही मोठ्या असल्यानं दर दिवशी प्रवास हा ठरलेला असायचा. अशातच एके दिवशी anand dighe काही शिवसैनिकांसह मीरा रोड येथे पूजेसाठी निघाले होते. नेहमीप्रमाणेच कार्यक्रम, सभा यांचं नियोजन करत गाडी ठाण्याबाहेर पडली. वाहक चालक शिलोत्री यांच्या मनात त्याच वेळी शंकेची पाल चुकचुकली. ठाण्यातून प्रवास सुरू झाल्यापासून एक गाडी त्यांचा पाठलाग करत असल्याचं लक्षात आलं होतं. सुरुवातीला त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, मात्र ठाण्याबाहेरही तीच गाडी दिसल्यानं त्यांचा संशय बळावला. दिघे साहेबांचा बेधडक स्वभाव, सत्यासाठी वाटेल त्याच्याशी वैर घेण्याची तयारी, मराठी माणसाच्या हक्कासाठी कुणाशी लढण्याची जिद्द यामुळे त्यांच्या शत्रूंची संख्या कमी नव्हती. यापूर्वी त्यांना अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या होत्या. त्यामुळे पाठलाग करणारी गाडी ही दिघे साहेबांच्या जीवावर उठल्याचेही शिलोत्री यांनी हेरलं. अधिक निरीक्षण करतात त्या गाडीतली लोक हे कुख्यात गुंड दाऊदची माणसं असल्याची बाब त्यांच्या लक्षात आली आणि क्षणभर त्यांचे धाबे दणाणले. मात्र यावेळी गाडीत बसलेल्या सर्वांना ही बाब सांगितली तर विनाकारण गोंधळ उडेल असा विचार करत त्यांनी गाडी वेगाने नेण्याचा प्रयत्न केला. तरी पाठलाग करणाऱ्या गाडीनेही त्यावेळी आपला वेग वाढवला. अखेरीस योग्य वेळी पावलं उचलली नाही तर दिघे साहेबांच्या जीवाला धोका निर्माण होईल असा विचार करत शिलोत्री यांनी गाडीचा मार्ग बदलला.
आणि तिथून काहीच अंतरावर असलेल्या मीरा रोड पोलीस स्टेशनमध्ये थेट गाडी नेण्यात आली. क्षणभर दिघे यांनाही काही कळेना, मात्र पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेत त्यातून सुरक्षितरित्या दिघेंना खाली उतरवल्यानंतर शिलोत्रे यांनी सगळा प्रकार समजावला. त्यानंतर पोलिसांनाही याबाबतची माहिती देण्यात आली. एकीकडे पक्षकार्यासाठी कुटुंबाकडे पाठ फिरवलेल्या दिघे यांनी हजारो शिवसैनिकांचं कुटुंब उभं केलं होतं. ठाण्यातील प्रत्येक जण दिघे यांना कुटुंब प्रमुख मानत होता. त्यामुळे घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक जण पुढाकार घेत होता. शिलोत्री यांच्या प्रसंगावधानामुळे त्या दिवशी दाऊदच्या गुंडांच्या तावडीतून दिघे हे सहीसलामत सुटले खरे, मात्र दोन हजार एक साली वंदना टॉकीज जवळ झालेल्या अपघातापासून मात्र त्यांना कुणीही वाचवू शकलं नाही. त्याच अपघातात मार लागल्याने दोन दिवसानंतर त्यांची प्राणज्योत मावळली. धन्यवाद.